नमस्कार. सारस्वत पब्लिकेशन आणि पुणेकर प्रत्तू फाउंडेशन स्वयंचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब व्हिडिओ स्पर्धा कोण होणार महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत. माझं नाव रामचंद्र लक्ष्मण भडवळकर, गाव फुफलवणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी आपल्यासमोर एक विरहाची प्रेम कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे तू यावी. तू यावी अन या देहाला मिठीत घ्यावी, तू यावी अन या देहाला मिठीत घ्यावी, त्या ओठानी या ओठांना लुटीत राहावी. तू यावी अन या देहाला मिठीत घ्यावी, त्या ओठानी या ओठांना लुटीत राहावी. मदहोश हे मन पाखरू घेई भरारी, मदहोश हे मन पाखरू घेई भरारी, सैरा वैरा शोध घेई ना जीवा करारी. मदहोश हे मन पाखरू घेई भरारी, सैरा वैरा शोध घेई ना जीवा करारी. प्रीत जडली अंतरिया आळी झळाळी, प्रीत जडली अंतरिया आळी झळाळी, अश्रूंचे ग मोती झाले पडता गाळी. प्रीत जडली अंतरिया आळी झळाळी, अश्रूंचे ग मोती झाले पडता गाळी. नको दुरावा मनास त्याग कातर होई, नको दुरावा मनास त्याग कातर होई. कसा मी त्यागू त्या प्रेमाची ती नवलाई, नको दुरावा मनास त्याग कातर होई. कसा मी त्यागू त्या प्रेमाची ती नवलाई. धरती आणि अंबराची ग जितकी खोली, धरती आणि अंबराची ग जितकी खोली, आपल्या तशी प्रेमाची ग दशाही झाली.
धरती आणि अंबराची ग जितकी खोली, आपल्या तशी प्रेमाची ग दशा ही झाली. तू यावी अन या देहाला मिठीत घ्यावी, तू यावी अन या देहाला मिठीत घ्यावी. त्या ओठानी या ओठांना लुटीत राहावी, त्या ओठानी या ओठांना लुटीत राहावी, त्या ओठानी या ओठांना लुटीत राहावी. धन्यवाद.